लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
वाळवा येथे हुतात्मा संकुलाचे केदार नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, तरुणांचा मोठा प्रतिसाद. हुतात्मा संकुलाचे युवा नेते केदार अरुण नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त क्रांतिमाता लक्ष्मीबाई नायकवडी सभागृह, कामगार भवन, वाळवा येथे रक्तदान शिबिर आयोजित केले होते. एकूण 106 रक्तदात्यांनी रक्तदान केले. भारती हॉस्पिटल रक्तपेढी विभाग यांची मोलाची साथ लाभली. सकाळी 10 वाजता या शिबिराचे उद्घाटन झाले. उद्घाटन युवा नेते केदार नायकवडी, सरपंच संदेश कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष नंदू पाटील, माजी उपसरपंच पोपट अहिर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तोशिफ वलांडकर यांनी केले, तर सनी अहिर, सरपंच संदेश कांबळे आदी मनोगत व्यक्त केली. केदार नायकवडी म्हणाले, रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. तरुणांनी ही रक्तदान चळवळ मोठ्या प्रमाणे पुढे चालू ठेवावी. या शिबिरास तरुणांचा मोठा सहभाग होता. या शिबिराचं नियोजन विशाल खोत, आदित्य मुळीक, अक्षय कोकाटे, किरण जाधव, बबलू हिरवे व गौरवभाऊ नायकवडी युवा शक्तीच्या सर्व कार्यकर्त्यांनी केले.
Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस कडेगाव मतदारसंघाच्या भाग्यविधाते आम्ही रयत शिक्षण संस्थेचे विद्यार्थी व रयत शिक्षण संस्थेचे